प्रकल्पग्रस्तांचे कणखर नेतृत्व, स्त्री भ्रूण भ्रूण हत्येविरोधी कायद्याचे जनक तसेच सिडको विरोधातील आंदोलनाचे नेतृत्व करणारे पनवेल नगर नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष, पाच वेळा आमदार आणि दोन वेळा खासदार राहिलेले लोकनेते स्वर्गवासी दिबा पाटील यांच्यावर प्रेम करणारे पनवेल, उरण आणि नवी मुंबई परिसरातील नागरिक नव्याने उभारण्यात आलेल्या आंतरराष्ट्रीय विमानतळाला स्वर्गवासी लोकनेते दिबा पाटील यांचेच नाव मिळावे म्हणून प्र अनेक प्रकारची आंदोलने करीत आहेत. पर्यायाने नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला लोकनेते दिबा पाटील यांचेच नाव मिळणार असल्याचे नुकतेच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केले असून येत्या तीन महिन्यात विमानतळाच्या नावाबाबत कायदेशीर प्रक्रिया राबविली जाणार असल्याचे आश्वासन देण्यात आले. तसेच येत्या आठ तारखेला विमानतळाच्या पहिल्या टप्प्याचे उद्घाटन देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पार पडणार असेल तर विमानतळाला लोकनेते दिबांचे नाव देखील याच उद्घाटन सोहळ्यात मोदींनी केले पाहिजे आणि त्यानंतर तीन महिने सोडा पण तीन वर्षे कागदपत्रांची कामे करत बसा असा इशारा वजा मागणी उद्योजक वि विजय शांताई नामदेव शिरडोणकर यांनी प्रसिद्धी माध्यमांशी बोलताना केली. तसेच उरण तालुक्यातील फुंडे येथे प्रकल्पग्रस्तांच्या राखीव भूखंडावर स्वर्गवासी लोकनेते दिबा पाटील यांच्या नावाने पाच एकर जागेत अभियांत्रिकी महाविद्यालय उभारून या ठिकाणी स्वर्गवासी लोकनेते दिबा पाटील यांचे स्मारक देखील स्वखर्च स्वखर्चाने उभारणार असल्याचे त्यांनी सांगितले.
नमस्कार, जय दिबा, जय छत्रपती शिवाजी महाराजांना विनम्र अभिवादन करून तमाम माझ्या प्रकल्पग्रस्त भूमिपुत्र ना मी पहिल्यांदा त्यांचे आभार मानेन. दोन हजार आठ साली जेव्हा सिडको सोबत आमची साधक बाधक चर्चा झाली त्यावेळेला मी माझ्या वडिलांना सांगितलं का बाबा आपल्याला जर या विमानतळाला नाव द्यायचं असेल तर कोणाचं द्यायला पाहिजे. मग मी त्यांना मी माझ्या आणि वडिलांमध्ये चर्चा व्हायच्या, त्यांना सांगितलं का बाबा आद्य क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके किंवा छत्रपती संभाजी महाराज किंवा लोकनेते दिबा पाटील साहेब या तीन नावं मला हे करतात तर कोणाचं नाव द्यायला पाहिजे. माझ्या बाबांनी सांगितलं की बाबा जी दोन नावं तुम्ही सांगितली, पहिली दोन, ती खूप थोर महापुरुष आहेत, हिंदुस्थानामध्ये त्या, त्यांचं कुठेही नाव देता येईल एवढी मोठी माणसं आहेत ती. आणि लोकनेते दिबा पाटील साहेब यांनी आपल्या समाजासाठी, आपल्या आगरी कोळी कराडी बारा बलुतेदार समाजासाठी जे काही एकोणीसशे चौऱ्याऐंशी साठी लढा दिलाय त्याच्यामध्ये आज आपण प्रत्येक माणूस हा श्रीमंत झालाय तो त्यांच्यामुळे झालेला आहे. तर तो संयुक्तिक नाव आपल्याला असं होईल की लोकनेते दिबा पाटील साहेबांचं तू जाहीर कर. आणि त्यानंतर त्यांनी केलेला जो स्त्री भ्रूण हत्याचा विषय आहे तो देशभरात गाजला होता. पूर्वी सोनोग्राफी करायचे, एखादी स्त्री गरोदर असली तर तर त्या सोनोग्राफीमध्ये जर मुल-, मुलगी आढळली तर तिचा गर्भपात केला जायचा. आणि त्यानंतर जेव्हा ही भारतामध्ये स्त्री भ्रूण हत्या कायदा त्यांनी आणला दिबा पाटील साहेबांनी, आज तुम्हाला ज्या लक्ष्मी सारख्या मुली दिसतात त्या दिसल्या नसत्या, कदाचित त्यांची संख्या कमी झाली असती. अशा थोर माणसाचं नाव या विमानतळाला द्यावं, त्याच्यामागे भूमिका आमची अशी होती. मी सिडकोला त्यावेळेस सांगितलं की या देशाच्या विकासासाठी, उन्नतीसाठी जर आमची घरदारं आम्हाला सोडावी लागत असतील तर आमची मागणी आहे की बाबा आमचं जे पुनर्वसन आहे ते सुयोग्य आणि सन्मानजनक, त्याचबरोबर आमच्या संस्कृतीला धरून असलं पाहिजे. त्याची सिडकोशी आमची चर्चा झाली पाहिजे, त्यानंतरच तो प्लॅन बनवा. त्याच्यानंतर प्रामुख्याने आमची मागणी असेल की येणाऱ्या विमानतळाला नाव लोकनेते दिबा पाटील साहेब यांचं असेल आंतरराष्ट्रीय विमानतळ, तर आणि तरच आम्ही आमची घरदारं सोडू. आणि देवाच्या याच्याने आमच्या तोंडून तो शब्द निघाला आणि आज साऱ्या हिंदुस्थानात नव्हे तर तो जगभरात विश्वात गाजणार आहे. आंतरराष्ट्रीय लोकनेते दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ, नवी मुंबई, शिवभूमी रायगड असा आठ तारखेला मोदीजी येणार आहेत. त्यांनी या विमानतळाची घोषणा सुरू करण्याची करताना त्यांनी आमची सगळ्या सातत्याने मागणी आहे की त्याच दिवशी त्यांनी सांगावं की या विमानतळाचं नाव आहे लोकनेते दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ. त्याचं कारण असं आहे की गोव्याचा जो आंतरराष्ट्रीय विमानतळ झाला, मोपा विमानतळ, मनोहर पर्रीकरांचा खूप जबरदस्त माणूस, ते मुख्यमंत्री होते, संरक्षण मंत्री होते आणि त्यांचं नाव दिल्यानंतर मला खूप आनंद झाला. पण ते नाव कधी दिलं? अकरा डिसेंबर दोन हजार बावीस ला माननीय या देशाचे पंतप्रधान मोदीजी यांनी ते नाव घोषित केलं. पण प्रत्यक्ष विमान त्या दिवशी उडालं का? तर नाही. प्रत्यक्ष विमान उडलं ते पाच जानेवारी दोन हजार तेवीस ला, म्हणजे साधारण वीस पंचवीस दिवसानंतर. माझी तीच मागणी आहे, भूमिका माझी अशी आहे का मागच्या वेळेला सतरा सप्टेंबर किंवा वीस सप्टेंबर किंवा तीस सप्टेंबरला मोदीजी येणार होतं असं चाललं होतं. त्यांचा वाढदिवस होता सतरा सप्टेंबरला पंच्याहत्तरवा, पण ते काय आलं नाही. आता ते तीस तीस सप्टेंबर सगळ्यांना माहिती होतं, पण ऑक्टोबर आठ ऑक्टोबरला येतात. तर तमाम प्रकल्पग्रस्त भूमिपुत्र आणि जनतेच्या वतीने मी त्यांना सांगू इच्छितो की तुम्ही इथे आठ ऑक्टोबर आल्यानंतर विमानतळ सुरू केल्यानंतर त्याचं नाव देखील तुम्ही घोषित करा की या विमानतळाचं नाव असेल लोकनेते दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ. त्याचबरोबर तो माझी अजून एक विनंती आहे, ते प्रत्यक्ष जर विमानाचं उड्डाण जमवा असते ते करा तेरा जानेवारी दोन हजार सव्वीस ला, कारण त्या दिवशी लोकनेते दिबा पाटील साहेबांची जन्मशताब्दी आहे, शंभरावी जयंती आहे. आणि असं घडलं तर एक इतिहासात नोंद होईल की जन्मशताब्दी दिवशी त्यांच्याच नावाने विमानतळ सुरू आहे आणि त्या दिवशी ते विमान आंतरराष्ट्रीय विमान उडालं. डीव्हीजी कडून भरती होणार होते हे आम्हाला चार पाच दिवस अगोदर आम्हाला कळलं. मग आम्ही पं-, पंधरा लोक घेऊन गेलो आणि थोडासा तिथं काही गोष्टी आपल्याला करतात. आता आम्ही ब्रिटिशांच्या विरोधात लढलोय म्हणजे तो त्यांच्याशी थोडा शाब्दिक चकमक झाली आमची त्याच्या याच्याशी, पण ते आता आमचे मित्र झाले ते विपिन टिकू म्हणून, आणि त्याने आम्हाला आश्वासन दिलं की तुमची शंभर माणसं घेतो. त्यावेळेला मी तेच त्यांना बोललो, उत्तर दिलं मी शंभर नाही, त्याच्यावर एक चिन्ह टाका पर्सेंटेजचा, शंभर टक्के माझी पोरं या दहा गावातली लागली म्हणजे, कारण आमची जमिनी पण पण गेल्यात आणि घरं पण गेली. उर्वरित बाजूची पाच गावं आहेत त्यांच्या जमिनी गेल्यात, पण अठरा गाव, सत्तावीस गाव, पंच्याण्णव गाव या मताचा मी नाही. एक लाख नोकऱ्या असतील आणि माझ्याकडे समजा साडेतीन चार पाच हजार लोक असतील कॅन्डिडेट, तर मग ती भरती जी होणार असेल ती सत्तावीस नाही, त्याच्यावर अजून एक शून्य द्या. काही पुढाऱ्यांना माहिती आहेत का माहिती नाही. दोनशे सत्तर गावं आपली आगरी कोळी कराडी बारा बलुतेदारांची आहेत, जी नवी मुंबईमधली गावं आहेत, जी पनवेल तालुक्यातली आहेत, उरण तालुक्यातली आहेत, नैनामधली आहेत, येणाऱ्या तिसऱ्या मुंबईची आहेत, या सर्व परिसरातली माणसं तिथं त्यांच्या शैक्षणिक पात्रतेनुसार लागली पाहिजे, अशी माझी ठाम भूमिका आहे. अं, मागे दिसतंय लोकनेते दिबा पाटील शैक्षणिक संकुल, हे आपण गेली तेरा चौदा वर्ष ते प्लॉट असंच आहे. आणि मग याच प्लॉटवर मी दिबा पाटील साहेबांच्या सोबत त्यांच्या गाडीमध्ये आलो होतो, परंतु अद्यापर्यंत तो प्लॉट का झालेला नाही म्हणून मी मनोहर शेठ भोईर यांना भेटलो. ते कार्याध्यक्ष आहेत या संस्थेचे. ते म्हणाले असंच आहे प्रॉब्लेम, थोड्या आर्थिक पण आहेत मेन मुख्य प्रॉब्लेम. आणि बरेच जण येऊन गेले इथे बिल्डर बिल्डर, पण आपल्याला काही बिल्डरला लोकांना द्यायचं नाही. गुजराती वगैरे लोक येऊन गेली, काही लोक येतात आणि तो आमचा भूखंड मागतात, पण आपला प्रकल्पग्रस्त माणूस असावा म्हणून त्यांची इच्छा होती, ते ते स्वतः बांधणार होते. पण मला विजय, तर मी त्यांना बोललो हे मला बांधायची इच्छा आहे, तर त्यांनी एक मिनिटात सांगितलं यस गो अहेड बोलतो, जर तू हे करत असशील, मी आणि माझा भाऊ मिळून हे करतोय. म्हटलं असा आमचा हे संकल्प आहे का जी आम्हाला वडिलांनी शिकवणूक दिली, माझ्या वडिलांनी सांगितलं का जे का आपल्याकडे संपत्ती आहे ती त्यांच्या वडिलांकडून म्हणजे आमच्या आजोबांकडून मिळालेली आहे. कारण पूर्वी आमच्या आम्ही शिरढोणचे आहोत मूळचे. अठराशे पासष्ट साली आम्ही आद्य क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके यांच्या आदेशाने इथे ब्रिटिशांच्या विरोधात लढायला आलो. जे पूर्वी भाऊचा धक्का होता आणि नुकतेच ब्रिटिश कोंबड म्हणजे तरघर उलवा येथे धक्का बांधत होते आणि ते रस्त्याने जायचे कुठे पनवेल बाजारपेठेत, तुमचा दूध पापेश्वर असेल का, तेव्हा दोनच श्रीमंत घराणे होते. आम्हाला लोक शेठ वगैरे काय बोलत नव्हते, आमचं नाव होतं श्रीमंत बोलायचे, आमच्या नावाच्या पुढं अगोदर श्रीमंत लावायचे. तर आद्य क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके यांनी जेव्हा ही क्रांती करायचं ठरवलं भारतात पहिल्यांदा, तर त्याने सांगितलं आमचं ते ब्राह्मण आम्ही आगरी, पण असा सख्य आमचा होता आमच्या खापर पंजोबा वगैरे, तर आद्य क्रांतीवीरांच्या ताब्यामध्ये त्यांच्या आजोबांच्या ताब्यामध्ये
कर्नाळा किल्ला होता आणि आम्ही पण सधन कुटुंब होता, आमची भातशेती होती.
सगळा भाजीचा मळा हे ते सगळं. आणि आमचा घरदार नाही, वाडा वाडा होता, वाडा आजही वाडा आहे. त्यांचा एक वाडा, आमचा एक, दोनच वाडे, एक मुकादमांचा वाडा, एक शिरडोन शिरडोणकरांचा वाडा. सॉरी, मुकादम म्हणजे आम्ही शिरडोणकर आणि वासुदेव बळवंत फडकेंचा. आजही वाडे तसेच शिल्लक आहेत. त्यांचा वाडा जो आहे तो सरकारने हे केला आहे. आणि आज आम्ही त्यांनी सांगितलं आम्हाला की आपल्याला हे त्याग करायचा आहे सगळ्याचा, तर तुम्ही हे करू शकाल का? आम्ही त्यावेळेला माझ्या पूर्वजांनी सांगितलं हो आम्ही हे करणार. आणि सगळं सोडून आम्ही इथे कोंबडभुजे गावात आलो, जिथं समुद्रकिनारी, त्याचा उहापोह नंतर करीन, पण ब्रिटिशांच्या विरोधात आम्ही लढलो, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आज त्याचप्रमाणे दिबा पाटील साहेब यांच्या माझे संबंध गेले अठरा वर्ष सातत्याने त्यांच्या सा संपर्कात असल्यामुळं आणि त्यांचे माझे संबंध गुरु शिष्याचे नव्हते, तर ते मला मुलगा देखील मानायचे आणि माझ्या वडिलांना ते एक चांगले मित्र मानायचे. माझे वडील हे आदर्श शिक्षक शिवभूमी मिळाले नामदेव पांडुरंग शिरडोणकर. त्याचं असं आहे की वडिलांचा, दिबा पाटील साहेबांचे वडील हे शिक्षक होते, त्याच्यामुळे शिक्षकांविषयी त्यांना प्रचंड आदर असायचा. आणि मग त्यांच्यामुळे माझासुद्धा असा त्यांच्याशी नाता जुळला की बऱ्याच वेळा त्यांचा हस्तलिखित काय करायचं असतं तर मी, माझे वडील असायचे किंवा मी स्वतः तिथे जायचो आणि त्या हस्तलिखिताचा पण उहापोह नंतर करीन व्यासपीठावर आणि तुम्हाला नक्की निश्चितपणे सांगेन. हे जे संकुल आहे हे पूर्वी फक्त लोकनेते दिबा पाटील अभियांत्रिकी महाविद्यालय होतं. माझ्या मनात आलं हे संकुल बनवूया. हा पाच एकरचा साधारण पाच एकरचा भूखंड आहे, सगळ्यात मोठा प्रकल्पग्रस्तांना मिळालेला भूखंड आहे. त्या भूखंडावर किती कोटी लागतील, काय काय त्याची मी जबाबदारी माझ्या वडिलांनी सांगितली. जी काय संपत्ती आपली आहे माझी, ती तुम्ही वाटायची काय करायची, तर त्या त्यांची संकल्पना होती की एखादी चांगली शाळा बांध मोठी, पण देवाच्या कृपेने हा भूखंड मिळाला आहे. त्याच्यात जर परवानगी मिळाली तर C B S E school असेल, दिल्ली पब्लिक स्कूलमध्ये मी स्वतः कामाला होतो, बारा वर्ष मी नोकरी केली. तर त्याचप्रमाणे मॅनेजमेंट कॉलेज असेल, लॉ कॉलेज असेल, कारण दिबा पाटील स्व स्वतः वकील होते आणि त्याचप्रमाणे मी पण स्वतः B S C L L B आहे. आ असं मला वाटतं की खूप काही या संकुलामध्ये करावं, मुलांसाठी मुलींसाठी हॉस्टेल असावा, अशा प्रकारचा संकल्पना घेऊन चांगला आर्किटेक्ट नेमून लवकरच तुम्हाला इमारत ही स्वप्न ते आपण पूर्ण करू तुमच्या सर्वांच्या सहकार्याने, प्रेमाने.
शेवटचा प्रश्न.